D B C live न्यूजमध्ये आपले स्वागत. नेपाळमध्ये असलेल्या बोधिचित्त झाडांची होत असलेल्या कत्तलीमुळे लोकांत चिंता आणि भीती व्यक्त केली जाऊ लागली. भारताला रेल्वे ट्रान्झिट देण्यावरून बांगलादेशातील विवादाबाबत पंतप्रधान हसीना शेख यांनी दिले स्पष्टीकरण. दक्षिण चिनी सागरातील वाढत्या तणावामुळे आता चीन अमेरिकेवर दबाव वाढवत आहे. आता इस्रायल आणि हिजबुल्लाह संघटनेत सुरू झाला आहे वाढता संघर्ष. जागतिक धार्मिकतेच्या वार्षिक अहवालाचा आधार घेत अमेरिकाकडून जागतिक अल्पसंख्याकांबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. विदेश मंत्री अँटनी ब्लिंकन यांनी ही माहिती सांगितली. राज्यातील महत्त्वाच्या पेपर घोटाळा प्रकरणी खरे तर मोदींनी महा उत्तर प्रदेशमधील त्या मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणी संजय राऊत यांनी केलेली आहे. दोन्ही महामध्ये मुख्यमंत्री पदासाठी आता चर्चा केली जात आहे, तर संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणूक योग्य नाही असे म्हटलेले आहे. विधानसभा पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांनी पायऱ्यावर शेतकऱ्यांच्या आणि इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी जोरदार निदर्शन केली. सत्ताधारी सुद्धा सामने येऊन घोषणाबाजी करू लागले, त्यामुळे विधानसभाचा परिसर दणाणून गेला. सतत दहा वर्षे लोकसभा ही विद विरोधी पक्षनेत्याशिवाय चालली होती. आता मात्र विरोधकांचे संख्याबळ जवळपास सत्ताधाऱ्यांच्या आसपास असल्याने विरोधी नेता उभा राहिले. लोकसभेत विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी यांची निवड करण्यात आल्यामुळे एकेकाळी जे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांना हिणवत होते त्यांना आता राहुल गांधी यांचा सामना करावा लागणार आहे, असा संजय राऊत यांनी टोला. आणि जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. चंदगड येथील बँक ऑफ इंडियाचे मॅनेजरपद सुमारे दोन महिने झाले रिक्त असून याबाबत ग्राहकांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. तसेच येथील ए टी एम मशीन सतत बंद असल्यामुळे ग्राहकांची मोठी कुचंबणा होत आहे. पैसे लोकांना पाठवणे किंवा पैसे काढणे हा व्यवहारच या मशीनमधून पूर्णपणे बंद झाल्यामुळे ग्राहकांची मोठी कुचंबणा होत आहे. कोल्हापूर येथील परीख पुलाखालून सुरू असलेली पादचाऱ्यांची वाहतूक ये-जासाठी धोकादायक बनली आहे. रेल्वे फाटक गेट गेट बंद झाल्यामुळे नाविलाजास्तव परीख पुलाकडून लोकांना ये जा करावी लागते. शरदराव पवार राष्ट्रवादीचे गडहिंग्लज तालुक्यातील कार्यकर्ते अमर चव्हाण यांनी गडहिंग्लज आगार व्यवस्थापकांना दिले निवेदन. दहा जुलैपर्यंत विद्यार्थ्यांना बस सेवा सुरळीत करण्याची त्यांनी केली मागणी. आविष्कार फाउंडेशन इंडियाचा लोकराजा राजेश शाहू पुरस्कार गडहिंग्लजचे ग गणेश बुरुड यांना जाहीर करण्यात आलेला आहे. पेट्रोल व डिझेलच्या दरवाढीच्या निषेधात बेळगाव येथे भाजपच्या वतीने नुकताच निषेध व्यक्त करण्यात आला.